या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
वा, छान.
काय
हे समोर बहरलेली फुलं.
काय शोभतं काय हव्यात?
काय करणार, तोंडाची फार चवच गेली, त्यात तुमचं दुर्लक्ष.
इश्श, काय हे हे कसले म्हातार चाळे?
अहो, तोंडाची चव तुमच्या हातात.
अहो पुरे आता, कोणी ऐकलं तर काय म्हणतील?
अहो, लोकांची आवड ती आपली आवड.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अहो, असं काय करताय? बऱ्याच दिवसात तुम्ही रवी मॅजिकचे गुलाबजाम, स्वादिष्ट खीर आणि खमंग ढोकळा केला नाहीत म्हणून म्हटलं तोंडाची चवच गेली. तर तुम्हाला काय वाटलं?
इश्श, तुम्हाला रवी मॅजिकचे गुलाबजाम हवेत का?
आ
थांबा,
ओ
आयुष्यभर साथ केली. तुमची टेस्ट मला नाही कळणार तर कोणाला कळणार? हे घ्या, रवी मॅजिकचे गुलाबजाम.
आ हम्म thank you Ravi magic, जोडी आणि गोडी कायम ठेवल्याबद्दल.
Moving Aspirations, प्रेरक लेखक Datta जोशी लिखित Nextgenच्या पंचवीस परिणामकारक कथांपैकी एक. वाचन सुधीर मोघे. निर्मिती theCatalyst.
मूल्य, गुणवत्ता आणि वक्तशीरपणा. Positive Metering Pumps India Private Limited, Nashik. Malhar Sudhir Mutalik. कौशल्य, ज्ञान आणि सराव या तीन गोष्टी उद्योगासाठी महत्त्वाच्या ठरतात. डिग्री कुठली आहे याला फारसा अर्थ उरत नसतो. पुढचा विषय महत्त्वाचा असतो तो किंमत, गुणवत्ता आणि वेळ पाळण्याचा. नीतिमूल्यांचा आधार आणि त्यांना या सगळ्या गोष्टींची जोड असेल तर उद्योगाची भरभराट होणं अगदी स्वाभाविक प्रक्रिया असते. उद्योगाची पायाभरणी. कोणत्याही व्यक्तीला पंप हे यंत्र काही नवीन नाही. एका ठिकाणाहून थोड्या अंतरावर किंवा एखाद्या मजल्यावरून त्यापेक्षा अधिक उंच मजल्यावर पाणी वाहून नेण्यासाठी वापरले जाणारे पंप आपल्या सर्वांसाठी परिचित आहेत.
पण असेच पंप्स विविध रसायनं वाहून नेण्यासाठी देखील वापरले जातात. रसायनाच्या गुणधर्मानुसार त्यांना पेलवतील असे धातूही वेगवेगळ्या प्रकारचे असतात. नुसतंच लोह किंवा स्टेनलेस स्टील, अर्थात या स्टेनलेस स्टीलमध्ये देखील शेकडो वेगवेगळे प्रकार असतात आणि अगदी प्लॅस्टिकसुद्धा. यातले धातू किंवा वस्तूंचे प्रकार वेगवेगळी रसायनं हाताळू शकतात. अशा वेगवेगळ्या वस्तूंचे किंवा धातूंचे पंप्स रसायनं हाताळण्यासाठी बनवले जातात. उदाहरणार्थ, उसापासून साखर बनवणं ही एक रासायनिक प्रक्रिया आहे, ज्या प्रक्रियेमध्ये शेकडो वेगवेगळी रसायनं वापरली जातात. त्यातला क्लिष्ट भाग हा असतो की अशा प्रक्रियांमध्ये वापरल्या जाणाऱ्या रसायनांची मात्रा अतिशय अचूक असावी लागते. मात्रा चुकली तर उसापासून साखरेऐवजी भलताच पदार्थ बनू शकतो किंवा साखरेचे गुणधर्मही बिघडू शकतात. अशा प्रक्रिया उद्योगात विविध प्रक्रियांमध्ये वेगवेगळी रसायनं अचूक मात्रेमध्ये वाहून नेणारे पंप्स बनवण्याचा उद्योग नाशिक स्थित Positive Metering Pumps India Private Limited ही कंपनी करते. डोस या शब्दाचा अर्थ आहे अचूक मात्रा. या पंप्सची निर्मिती करणारा उद्योग सुधीर मुतालिक यांनी सुरू केला. या क्षेत्रातला भारतातला हा अग्रगण्य उद्योग आहे. मानवी जीवनात दैनंदिन वापरातल्या अगदी जीवनावश्यक ते चैनीच्या असे सर्व जिन्नस, पदार्थ आणि वस्तूंची निर्मिती ही रासायनिक प्रक्रियेमधूनच केली जाते. सकाळची सुरुवात करताना वापरली जाणारी टूथपेस्ट ते रात्री झोपताना वापरले जाणारे गुड नाईट यामधलं द्रव्य या सगळ्यांची निर्मिती प्रक्रिया उद्योगांमध्येच होते. अगदी आपल्याला सर्वात आवश्यक असण्याचं पिण्याचं पाणी देखील रासायनिक प्रक्रियेमधून गेल्याशिवाय पिण्यायोग्य बनत नाही. अशा सर्व ठिकाणी हे डोसिंग पंप्स वापरले जातात. रसायनांचा वापर होणाऱ्या कुठल्याही प्रक्रिया उद्योगात डोसिंग पंपचाच वापर होतो. विशिष्ट काळात विशिष्ट द्रव पुढं ढकलणं यासाठी हे पंप वापरले जातात. रसायनांचा वापर होणाऱ्या कुठल्याही प्रक्रिया उद्योगात वापरल्या जाणाऱ्या या पंपांच्या क्षमता वेगवेगळ्या असतात. सध्या गंगा शुद्धीकरणापासून ते विविध उद्योगात वापरल्या जाणाऱ्या सांडपाणी प्रक्रियातही बहुसंख्य ठिकाणी याच कंपनीचे पंप वापरले जातात. तेल आणि नैसर्गिक वायू, औषध निर्माण या दोन क्षेत्रातल्या उद्योगात या पंपांचा वापर सर्वाधिक होतो. जगातील पाचही खंडातल्या मिळून एकंदर चाळीस देशात त्यांचे पंप निर्यात होतात.
हा उद्योग प्रिसिजनचा आहे. इथं chemical, electronics, electrical, mechanical, production, metallurgy, instrumentation अशा वेगवेगळ्या शाखांमधील सुमारे साठ इंजिनियर्स मिळून आपापल्या ज्ञानाचा उपयोग करत या पंप्सची निर्मिती करतात. या पंपाचं वैशिष्ट्य हे आहे की इतर पंपाप्रमाणे तो जास्त उंचीवर असताना त्याचा फ्लो कमी होत नाही. मजला कुठलाही असो, त्यातला प्रवाह एकसारखाच असतो. इंजिनिअरिंगच्या भाषेत पॉझिटिव्हचा अर्थ प्रवाह कमी न होणारा असा होतो. सुधीर यांची मानसिकताही पॉझिटिव्ह, त्यामुळे मीटरिंग पंप्स या नावामागं सुधीर यांची मानसिकताही पॉझिटिव्ह, त्यामुळेच मीटरिंग पंप्स या नावामागं पॉझिटिव्ह लावलं गेलं. Nextgen उद्योजक मल्हार सुधीर मुतालिक यांचं योगदान. पुढच्या पिढीतला उद्योजक उद्योगात उतरतो तेव्हा त्याच्यात तीन गुण असणं अत्यंत महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. एम्पथी, स्किल्स आणि डिसिप्लिन इन कन्सिस्टन्सी. कौशल्य आणि शिस्तबद्ध सातत्य या गोष्टी महत्त्वाच्या आहेतच, पण माझ्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाची असते ती एम्पथी. ही जाणीव सिम्पथीपेक्षा थोडी वेगळी असते. तुम्ही तुमच्यासोबत काम करणाऱ्यांना कशा पद्धतीनं समजून घेता, त्यांच्या भावना समजून घेऊन त्यांच्याविषयी कसा विचार करता, हे उद्योजक म्हणून महत्त्वाचं असतं. माझ्या आईवडिलांकडे ही जाणीव आहे, त्यातून त्यांनी उद्योग उभारला आणि माझ्या इंजिनिअरिंग नंतर उद्योगात प्रवेश करताना खरं तर त्या आधीपासूनच माझ्याही मनात ही जाणीव निर्माण झालेली होती. ती सांगून निर्माण झाली नाही, आईवडिलांचे संस्कार आणि अनुभूतीतून ती निर्माण झाली. मी कॉलेजात शिकत असतानापासूनच कंपनीतलं येणं जाणं, काम सुरू झालं होतं. माझा इंजिनिअरिंगचा प्रोजेक्टही मी आमच्या कंपनीतूनच पूर्ण केला. त्यामुळे कामगारांपासून विभाग प्रमुखांपर्यंत सर्वांशी संबंध निर्माण झाले. ही सगळी आमची माणसं आहेत. त्यांनी हा उद्योग उभा करताना माझ्या आईवडिलांना मदत केली आहे. मी खूप उशिरा आलोय. या सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होत मला शिकायचंय, कंपनीला पुढं घेऊन जायचंय, या विचारातून सर्वांशीच जिव्हाळा निर्माण होत गेला. त्यामुळे पुरेसा अनुभव घेऊन झाल्यानंतर मी कंपनीतील काही कामं लीड करू लागलो आणि तेव्हा मला कुठलाच अडथळा आला नाही. कुठली कम्युनिकेशन गॅप देखील निर्माण झाली नाही. मल्हार सुधीर मुतालिक त्यांच्या उद्योजकीय वाटचालीतल्या पहिल्या टप्प्याविषयी सांगत असतात. नाशिकच्या औद्योगिक वसाहतीत यशस्वीपणे सुरू असलेल्या पॉझिटिव्ह मीटरिंग पंप्सची स्थापना सुधीर मुतालिक यांनी केली. ते या उद्योगाचे संस्थापक आणि व्यवस्थापकीय संचालक. त्यांची पत्नी सौ ज्योत्स्ना या कंपनीच्या फायनान्स डिरेक्टर आणि सीईओ सुद्धा.
आपलं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून या उद्योगात रुजू झालेले मल्हार यांच्याकडे कंपनीनं चीफ टेक्निकल मॅनेजर ही जबाबदारी सोपवली आहे. एक एक टप्पा पार करत ते या जबाबदारीपर्यंत पोहोचले असून सध्या ते आर अँड डी आणि सर्व्हिस या दोन विभागांची जबाबदारी पूर्णपणे हाताळत आहेत. एखाद्या उद्योगाची धुरा सांभाळण्याची तयारी करताना केवळ तांत्रिक ज्ञानच असून चालत नसतं. मानवी संबंध, समूहाचं मानसशास्त्र हे सारे पैलूही जाणणं तेवढंच महत्त्वाचं असतं. नेतृत्व गुण विकसित करताना त्यातून उत्तम टीम वर्क निर्माण होणं गरजेचं असतं. या सर्व गोष्टीत सुधीर मुतालिक यांचा अनुभव आणि अधिकार खूप मोठा. त्यांची परंपरा पुढे चालवू इच्छिणाऱ्या मल्हार यांच्याकडून साहजिकच ती अपेक्षा असणार. मल्हार यांनीही आपल्या मातापित्यांकडून म्हणजेच सुधीर आणि ज्योत्स्ना यांच्याकडून तो वारसा अंगीकारला आणि ही जबाबदारी सांभाळण्यासाठी स्वतःला सक्षम बनवण्यासाठी स्वतःला झोकून दिलं. कुठलंही शिक्षण आयुष्यभर संपत नसतं असं म्हणतात. मल्हार यांच्या बाबतीतही हे सत्य आहे. पण मागील काही वर्षात त्यांनी स्वीकारलेली जबाबदारी आणि बजावलेली कामगिरी या उद्योगाला नव्या उंचीवर नेण्याची खात्री पटवणारी निश्चितच आहे. मल्हार यांनी नाशिकच्या के के वाघ कॉलेजमधून आपलं मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण केलं. शाळकरी वयापासून कंपनीतलं जाणं येणं असलं तरी कॉलेजच्या तिसऱ्या वर्षापासून त्यांनी कामकाजात सहभागी होण्यास शॉप फ्लोअरपासून सुरुवात केली आणि इंजिनिअरिंग फायनलचा प्रोजेक्टही आपल्याच कंपनीतून पूर्ण केला. बालवयापासून गल्लीतील गणपती मंडळाच्या अध्यक्षपदापासून असलेला नेतृत्व गुणांचा अनुभव, भोसला मिलिटरी स्कूलमधून घेतलेल्या शालेय शिक्षणातून अंगी बांधलेली शिस्त आणि देशभक्तीची जाणीव या सगळ्याच गोष्टी त्यांच्या उद्योगातल्या वाटचालीसाठी पूरक ठरल्या. घरातलं वातावरण उद्योगाचंच. मुलांना समजो की न समजो, मुतालिक पती पत्नींमध्ये घरात उद्योगाची चर्चा होत असे आणि तेव्हा मुलांनी समोर बसणं हे अपेक्षित असायचं. त्या चर्चेतून उद्योगातले चढ उतार आणि बारकाव्यांची जाणीव होण्यास झालेली सुरुवात प्रत्यक्ष उद्योगात उतरल्यानंतरच कामाला आली. मल्हार सांगतात, माझी जडणघडण माझ्या आईवडिलांनी खूप वेगळ्या प्रकाराने केली. माझ्यावर कधीही मार्कांचा दबाव नसे. माझी त्या विषयातली दृष्टी विकसित होत आहे का, इंजिनिअरिंगच्या दृष्टिकोनातून मी त्या विषयाचा गाभा समजून घेऊ शकतो का, हे माझ्याकडून अपेक्षिलं जायचं. त्यामुळेच गाईड संस्कृतीऐवजी माझा भर टेक्स्टबुकमधून सखोल अभ्यासाकडे असे. परिणामी मार्क कमी पडायचे. पण मी अभ्यास केलेल्या विषयात मात्र मला सखोल माहिती मिळालेली असे. उद्योगात उतरल्यानंतर त्याच गोष्टीचा मला उपयोग झाला. आपल्या इंजिनिअरिंग कौशल्याचा वापर करून मल्हार यांनी आपल्या कंपनीसाठी नवा व्यवसाय सुरू केला. त्यांनी एपीआय प्रेशर वॉलचं डिझाईन तयार करून हे उत्पादन विकसित केलं. तिथं त्याचं उत्पादनही सुरू झालं.
या निर्मितीची इनहाऊस डिझाईन सुविधा असलेली ही भारतातली एकमेव आणि जगातील पाचपैकी एक डोसिंग पंप कंपनी असावी. जी आर एम पंप्स हे या कंपनीचं वेगानं विकसित होत असलेलं नवं व्हर्टिकल आहे. मेकॅनिकल डायफ्रॅम डोजिंग पंप हे त्याचं शास्त्रीय नाव. हा व्यवसाय आता मोठा मोठा होत चाललेला आहे, त्यामुळे त्यांनी या उत्पादनासाठी पूर्णतः स्वतंत्र फॅक्टरीच उभारली आहे. ऑर्डर हातात आल्यापासून या उत्पादनाची संपूर्ण ऑपरेशन्स मल्हार सांभाळतात. शिवाय प्रोग्रेसिव्ह कॅव्हिटी स्क्रू पंप निर्मितीतही कंपनी विशेषत्वानं लक्ष घालून उत्पादनात वाढ करते आहे. मल्हार सांगतात, हे प्रॉडक्ट मला विशेष आवडतं, त्यामुळे मी त्या निर्मितीत आणि अन्य बाबतीतही स्वतःहून लक्ष घालतो. उद्योजकाची पुढची पिढी आपल्या परिवाराच्याच उद्योगात उतरावी की त्यांनी अन्य मार्ग शोधावा याचा निर्णय खरं तर आधीची पिढीच घेत असते. ती जो संस्कार करते, उद्योगाबद्दल आस्था निर्माण होईल असं वातावरण तयार करते आणि आपल्या मुलांना विचार आणि निर्णय प्रक्रियेत कशी सहभागी करून घेते यावर पुढच्या पिढीचा निर्णय अवलंबून असतो. मल्हार सांगतात, लहानपणापासूनच बाबा आणि आईंनी मला त्यांच्या चर्चेत सहभागी करून घेतलं. मी इंजिनियर होत असताना माझ्या विचारांची दखल घेण्यासही सुरुवात झाली. बाबा एखादा मुद्दा मांडायचे आणि मला सांगायचे की मी तुला कन्व्हिन्स करायलाच बसलोय, माझ्याशी सहमत व्हायचं की नाही तो निर्णय तुझा आहे. एकतर तुला सहमत व्हावं लागेल किंवा तू तुझा विचार अशा पद्धतीने मांड की मी तुझ्याशी सहमत होईन. मला माझा विचार मांडायचं स्वातंत्र्य त्यांनी दिलं आणि जिथं मी योग्य वाटलो तिथं स्वतःचा आग्रह सोडण्याचा मोठेपणाही त्यांनी दाखवला. याचं एक महत्त्वाचं उदाहरण सांगायचं झालं तर मी सी एन सी मशीन्सचं सांगेन. आमची उत्पादनं अत्यंत अचूक पद्धतीनं तयार होणं अपेक्षित असतं. मागील पंचवीस वर्षांच्या प्रवासात बाबांनी त्यांच्या कामांची घडी बसवलेली होती. इनहाऊस मशिनिंग नको या मुद्द्यावर ते ठाम होते, पण चर्चेतून मी त्यांच्यासमोर माझा मुद्दा पटवून दिला आणि इनहाऊस मशिनिंग आणि त्यासाठी सी एन सीचा वापर या दोन्ही गोष्टीत प्रयोग करण्याचं त्यांनी मान्य केलं. मी स्वतः जबाबदारी उचलून वर्षभरात त्याची उपयुक्तता पटवून दिली आणि त्यानंतर आम्ही ही सारी कामं इनहाऊस आणि सी एन सीवर सुरू केली. माझे आई वडील दोघंही तसे मुक्त विचारांचे आहेत. समोरच्याला समजून घेणं, त्यानं मांडलेला विचार योग्य असेल तर तो अंमलात आणणं हा दृष्टिकोन त्यांनी कायम ठेवला. त्यांचा विचार कायम सकारात्मकच राहिला. विचार स्वातंत्र्याचा उपयोग असाही झाला की आता प्रत्यक्ष कंपनीचं कामकाज करताना मोठ्या कंपनीतल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलताना मी आत्मविश्वासानं माझं मत मांडू शकतो, त्यांना माझ्या मुद्द्यावर कन्व्हिन्स करू शकतो. हे श्रेय माझ्या आईवडिलांनी केलेल्या माझ्या जडणघडणीचं आहे.
कंपनीत मल्हार वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सांभाळतात, पण त्यांच्या दिनक्रमातले सर्वात महत्त्वाचे दोन भाग आहेत. पहिला म्हणजे आर अँड डी आणि दुसरा म्हणजे कस्टमर सर्व्हिस. हे दोन्ही भाग परस्पर पूरक असतात. त्यांच्या संशोधनातून, प्रयोगांमधून जे उत्पादन तयार झालेलं आहे ते त्यांच्या फॅक्टरी बाहेर जाऊन रिअल लाईफ युजरच्या पातळीवर योग्य प्रकारे काम करतं आहे का, त्यांना काही अडचणी तर नाहीत ना, आणि अडचणी असतील तर त्या कशा सोडवता येतील, यावर मल्हार यांचा सर्वाधिक भर आहे. मेकॅनिकल डिझाईन आणि ॲप्लिकेशन इंजिनिअरिंग हे त्यांच्या इंजिनिअरिंग क्षेत्रातले कोर फील्डचे विषय. त्यावर त्यांनी चांगलंच प्रभुत्व प्रस्थापित केलंय. हा सगळा गोड गोड चर्चेचा भाग झाला. पण रोकडे अनुभव काय सांगतात? ते सांगतात सगळ्यात मोठा अनुभव म्हणजे फेल्युअर्स. आम्हा दुसऱ्या पिढीतल्या उद्योजकांना अनेक गोष्टींचं संरक्षण असतं. आई वडील सांभाळून घेतात, पण कस्टमर्सना तुमचं काहीच पडलेलं नसतं. त्यांना त्यांचा प्रॉडक्ट उत्तम हवा असतो. कधी कधी आपण कितीही बरोबर असलो तरी कस्टमरच्या चार शिव्या खाव्याच लागतात. त्या ऐकून घेऊन शांतपणे त्यानंतर त्यांना आपला मुद्दा पटवून देताना आपल्या इगोचा पार चुथडा होऊन जातो. आर अँड डी मध्ये फेल्युअर हा त्या प्रक्रियेचाच एक भाग असतो, पण सर्व्हिसमध्ये हे फेल्युअर तुम्हाला खूप काही शिकवून जातं. हा सगळा कुठल्याही उद्योगातील पारंपरिक भाग. कुठेही गेलात तर या सगळ्या प्रक्रिया सर्वत्र एकसमान असतात. पण मल्हार यांचं एक वेगळंपण आहे, ते म्हणजे त्यांनी आणखी एका विषयाला हात घातलेला आहे. त्याला ते व्हॅल्यू इंजिनिअरिंग असं म्हणतात. आता हे काय आहे? त्यावर ते सांगतात, काळ बदलतोय, त्यानुसार गरजाही बदलतात. आमची उत्पादनं तीच आहेत, त्यांच्या किमतीत फारसा फरक पडणार नाही, पण रॉ मटेरियलपासून सगळ्या कॉस्ट वाढत चालल्या आहेत. या पार्श्वभूमीवर आज असलेल्या आमच्या उत्पादनांच्या डिझाईनमध्ये कोणत्या प्रकारचे बदल करून उत्पादन खर्चामध्ये बचत करता येईल आणि त्याच वेळी उत्पादनाची गुणवत्ता अधिक सुधारता येईल या दृष्टीनं मी प्रयत्न करतो आहे. यामध्ये मशिनिंग येतं. संपूर्ण उत्पादन प्रक्रियेचा विचार यामध्ये करावा लागतो. त्यातूनच कॉस्ट रिडक्शनचा विषय हाताळायचा असतो. कॉस्टिंग हा विषय इंजिनिअरिंगमध्ये फारसा शिकवला जात नाही, तो कॉस्ट आणि मॅनेजमेंट अकाउंटन्सीमध्ये शिकवला जातो. माझी बहीण हा अभ्यासक्रम पूर्ण करत आहे, तिच्याकडून मी हे शिकलोय. या पार्श्वभूमीवर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो तो फायनान्स. कुठलाही उद्योजक कितीही पॅशनेट असला तरी तो आर्थिक विषयाच्या ज्ञानाकडे दुर्लक्ष करू शकत नाही, कारण हे दुर्लक्ष परवडणारं नाही. लहानपणी मला घरात इकॉनॉमिक टाइम्स वाचायचा आग्रह केला जायचा, तेव्हा फारशी आवड नव्हती आणि वाचून काही कळायचंही नाही.
इंजिनिअरिंगला प्रवेश घेतल्यानंतर मात्र फायनान्सच्या माहितीची मला गरज वाटू लागली. योगायोगानं फायनान्स फॉर इंजिनियर्स हा एक कोर्स आमच्या कॉलेजनं सुरू केला. ही संधी मी साधली आणि मी तो कोर्स पूर्ण केला. त्यातून मला या विषयाची आवड निर्माण झाली आणि आता मी माझ्या परिवाराचे आर्थिक नियोजन स्वतःच करतो. कॅपिटल मार्केटमधल्या वेगवेगळ्या मोठ्या उद्योगांचे वार्षिक अहवाल वाचणे हा आता माझा छंद झालाय. Profit loss statements, balance sheet, cash flow statement हे सगळं वाचून त्यातून त्यांचा बिझनेस कसा समजून घ्यायचा ही फायनान्सची भाषा मी चांगलीच शिकलोय. तंत्रज्ञान आणि इंजिनिअरिंग हा आमच्या उद्योगाचा एक भाग आहे आणि आर्थिक आघाडी हा दुसरा भाग आहे. हे शिकणं, समजणं यातूनच मला माझ्या उद्योगाची पुढची जबाबदारी पेलणं सोपं जाणार आहे. कुणाच्या लक्षात आल्या नाहीत अशा गोष्टी कंपनीच्या स्टेटमेंटमधून शोधायच्या आणि त्यावर काम करायचं. केवळ या ज्ञानातून मी आजवर कंपनीचा बऱ्यापैकी पैसा वाचवू शकलोय. एम्पथी हा शब्द या उद्योगात विशेषत्वानं वापरला जातो. इथं उत्पादन तर आहेच, पण माणूस केंद्रस्थानी आहे. नवं तंत्रज्ञान आणायचं तर ते माणसाला मदत करण्यासाठीच, त्याला रिप्लेस करण्यासाठी नव्हे. ही जाणीव सर्व मुतालिकांच्या मनाशी पक्की आहे. अनेक ठिकाणी ब्ल्यू कॉलर, व्हाईट कॉलर असा भेद ठळकपणे दिसतो. इथली कार्यसंस्कृती अशी आहे की हे दोन्ही रंग एकमेकात इथे बऱ्यापैकी समरस झालेले आहेत. कंपनीतल्या सर्वांचं एकमेकांशी मिळून मिसळून असलेलं वागणं, कौटुंबिक वाटावेत असे संबंध यामुळे साहजिकच उत्पादनाच्या पातळीवरही ते परावर्तित होतात. कंपनीतल्या महिला कर्मचाऱ्यांना ही कंपनी आपलं माहेर वाटते. हे सारे गुणधर्म आरोग्यवान उद्योग समूहाचे असतात. हे सारं ठीक असलं तरी कुठल्याही उद्योगाची ताकद मोजायची ती आर्थिक क्षमतेतच. ही कंपनी वार्षिक दहा बारा टक्के प्रगती साधत वाटचाल करते आहे. कंपनीची उलाढाल साधारण पासष्ट कोटी रुपयांची आहे. पण मल्हार सांगतात, उलाढाल किती हा विषय मला फार महत्त्वाचा वाटत नाही. मी बिझनेसच्या दृष्टीतून विचार करताना हा विचार करतो की ऑपरेटिंग प्रॉफिट किंवा ऑपरेटिंग मार्जिनची टक्केवारी किती आहे, उत्पादनाचं निर्मिती मूल्य किती कमीत कमी करता येऊ शकतं आणि विक्रीतून मिळणारा नफा कसा वाढवता येऊ शकतो हा विषय मला महत्त्वाचा वाटतो. या दृष्टीनं विचार करताना वार्षिक दहा पंधरा टक्क्यांची प्रगती आणि या प्रकारे आर्थिक समतोल साधला गेला तर कंपनी उत्तम आर्थिक स्थितीत चालू शकते. व्हॅल्यू इंजिनिअरिंग हा माझ्या अभ्यासाचा आणि प्रभुत्वाचा विषय आहे. कॉस्ट, क्वालिटी आणि टाइम या त्रिसूत्रीचा वापर करून उत्पादन खर्च कमी करणं आणि त्यातून कंपनीची आर्थिक प्रगती साधणं हे माझं पहिल्या दिवसापासूनचं उद्दिष्ट आहे. प्रत्येक उद्योगाच्या गरजा वेगवेगळ्या असतात. त्या पूर्ण करण्यात कुठल्याही उद्योगातल्या पुढच्या पिढीनं लक्ष घातलंच पाहिजे असं सांगताना मल्हार काही वेगळे मुद्दे मांडतात.
ते म्हणतात, तुमच्याकडे कौशल्य असलीच पाहिजेत आणि कौशल्यांचेही दोन भाग असतात. एक भाग असतो ज्ञानाचा आणि दुसरा सरावाचा. आज ज्ञानाची कवाडं पूर्णतः खुली झाली आहेत. तुम्ही यूट्यूब उघडा, हवं ते ज्ञान तिथं उपलब्ध आहे. सराव मात्र तुम्हाला स्वतःला प्रत्यक्षात करावा लागेल. या नव्या पिढीच्या उद्योजकाकडे औपचारिक पदवी नसली तरी एक वेळ चालू शकेल. कौशल्य आणि ज्ञान हे आज तुम्ही तुमच्या पातळीवर विकसित करू शकता. नाशिकमधल्या अंबड आणि सातपूर तसंच सिन्नर एम I D सीमध्ये कार्यरत असा हा उद्योग समूह उभा आहे तो सचोटीच्या भक्कम पायावरच. सुधीर आणि ज्योत्स्ना मुतालिक यांनी कष्टानं वाढवलेल्या आणि मल्हार योगदान देत असलेल्या या उद्योगाची भविष्यातली वाटचालही याच पायावर व्हावी ही मल्हार यांची इच्छा आहे. विश्वासार्ह उत्पादनं निर्माण करणारा, मूल्याधारित व्यवहार करणारा उद्योग ही आपल्या उद्योगाची प्रतिमा जगभरात झाली पाहिजे. आपला भारतीय ब्रँड जगभरात नावानं ओळखला आणि विकला गेला पाहिजे, हे ध्येय समोर ठेवून त्यांची वाटचाल सुरू आहे. त्यांच्याकडे असलेल्या तांत्रिक ज्ञानाला आर्थिक जोड देत त्यांची बहीण मधुली ही सुद्धा लवकरच आपल्या उद्योगात मदतीला उतरेल याची त्यांना खात्री वाटते. या साऱ्या प्रवासातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा मांडताना मल्हार सांगतात, फॅमिली बिझनेसमध्ये सर्वांचंच लक्ष एकसमान असलं पाहिजे. विचार वेगवेगळे असू शकतात, कार्यपद्धतीबद्दल चर्चेतून निर्णय होऊ शकतात. निर्णय कोण घेतो यालाही फार महत्त्व असणार नाही, कारण घेतलेल्या निर्णयातली योग्यता त्यानं सिद्ध करायची असतेच. पण सर्वांचं लक्ष एकसमान असेल, आई वडील आणि मुलं एकाच पिचवर येऊन विचार करत असतील आणि निर्णय घेत असतील तरच उद्योगातलं यश निश्चित आहे.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta जोशी लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
मुलीला बोलवताय ना?
हो, बोलवते. नेहा, ऐकलंस का ग?
बाहेर आहे का?
तुझं नाव काय?
रवी मॅजिक.
आ, तुझं शिक्षण?
रवी मॅजिक.
विशेष छंद?
रवी मॅजिक.
अरे फोडा फोडा सुपारी फोडा, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही. जिला रवी मसाल्याची गोडी, तीच बसवे सुखी संसाराची घडी. वा वा.